Bhandara जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील मांढळ येथे growing star tuition classes Devwadi येथे शिक्षण घेत असलेल्या परिसरातील प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचे विकास फाउंडेशन तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राच्या वतीने सत्कार समारंभाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी नवोदय स्पर्धा परीक्षेत पात्र झालेल्या श्लोक सुनील शेंडे, अर्पिता मोहन गलबले, कल्याणी एले यांचे सत्कार करण्यात आले. तसेच राष्ट्रीय पातळीवर घेण्यात येणारी एन एम एम एस स्पर्धा परीक्षेत प्राप्त झालेल्या कृतिका संतोष शेंडे, सार्थक मोरेश्वर सेलोकर, हितेश विलास वहिले, कृतिका नरेश कहालकर, समीर गौरीशंकर शेंडे या विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. सदर कार्यक्रमाला विकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार चरणभाऊ वाघमारे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला प्रामुख्याने ज्योतिताई पंचबुधे, सरपंच, ग्रामपंचायत मांढळ, सुरेंद्र वहिले, अध्यक्ष, कृषी सेवा समिती, विजय चौधरी, माजी सरपंच, राजकुमार ठावकर, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, सर्कल प्रमुख लतेश सेलोकर, पालकवर्ग, विद्यार्थी तसेच मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. संतोष शेंडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
उद्घाटक आमच्या विकास फाउंडेशनचे तुमसर मोहाडीचे प्रभारी ललितजी शुक्ला, आपल्या गावच्या प्रथम नागरिक पंचबुधेताई, विजयजी चौधरी, सुरेंद्रभाऊ वैले, बंडूभाऊ बारसकर, लतीशजी शलोकर, राजूभाऊ गायधने, आदरणीय गलबलेजी, भाऊरावजी बुधे, बालचंदजी बोंद्रे, शेंडेजी, आपले प्राध्यापक शेंडे सर, आपले महादेवजी बुर्डे, नानाभाऊ गबने आणि मंचावर उपस्थित सगळे आदरणीय मान्यवर पाहुणे मंडळी, विशेष करून या मुलांच्या सत्कार सोहळ्यामध्ये सहभागी झालेले गावातील सगळे प्रतिष्ठित नागरिक, युवक, बंधू भगिनी आणि माझ्या बालमित्रांनो, मध्ये आपले दहावी आणि बारावी मध्ये जे मुलं चांगले गुण प्राप्त उत्तीर्ण झाले अशा मुलांचा पहिला जर सत्कार कुठं होत असेल, सामूहिक सत्कार, तर तो मांडळ गावात होत आहे. आणि म्हणून मांडळ गावच्या विकास फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांना मी त्यांचे आभारही मानतो आणि धन्यवाद सुद्धा देतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.